हॅलो फ्रेंड्स तुमचे फार्मसिस्ट फ्रेंड दिव्या आज एक, एक इंटरेस्टिंग गजल तुमच्या बरोबर शेअर करता हा जायते कस्टमर येतात ज्यांचं एक खूप वडो क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन मेडिसना बरोबर मात्र आल्कॉहोल पिल्या जाता माच्छे। माच्छे तेंचे ते किले ते खबर सगळ्यात पहिली हे तुम्ही विचारतात न्हू ह वयल्यानूच कळटा की तुमकां भंय दिसता भंय दिसलो तरी सोरो जायच जो जोपर्यंत तुमचो लिवर आसा न्हू तुमची हेल्थ बरी आसा तुमचे ते मेडिसन आणि आल्कोहोल पचून वयता भितर इंटरनल डॅमेज जाताच ती मायनर असता सामकी इनिशियल स्टेजीर आं ती नु अननोटीसेबल असता कळना तें थोडे म्हटलं हे ना रे सोरो आणि मेडिसन घेतल्या कांय ना जायना काही ना हे समके हेल्दी मनशां पण जर एका मनशाचा लिवर मातसो डेमेज असा किंवा चड डॅमेज असा आणि त्यांनी सोरो आणि मेडिसन मिक्स केले ज्या खूप प्रॉब्लेम जावंक शकता त्या ॲडमिट करचो पड शकता तेका उल्टी जावंक शकता पोटान दुखता लूज मोशन शकता पल्पिटेशन काळीच कलकलेल्या भाषे जाऊ शकता प्रेशर शकता प्रेशर लो जाऊ शकता खूप खूप किरे किरे जाऊ शकता ओके सो so, स्वतची so काळजी घेयात फॅमिलीची काळजी घेात आणि सबन कम्युनिटीची काळजी घेत थँक्यू